अभेद्य माझा महाराष्ट्र आणि अभेद्य त्याची संस्कृती. घाट माथ्यावरील डोंगर पठारावर वास्तव्य करणारा समाज म्हणजेच धनगर समाज होय. मेंढरांचे कळप पाहणे व त्यांच्या मागे दिवसभर भटकणे हा त्यांचा दिनक्रम. रात्रीच्या निरव शांततेला व आसपासच्या दरी डोंगरांना धनगरी गजाचा गंभीर नाद ओळखीचा आहे. ढोलाच्या संथ लयीत ते नृत्याबरोबर आपल्या रांगड्या शब्दातून अभिव्यक्ती करताना दिसतात. त्यांच्या गीतांचा प्रकार हा प्रामुख्याने ओवीच्या स्वरूपात मोडतो. सादर करीत आहोत धनगरी नृत्य, आम्ही धनगर.
राहणार हो. पहाटाच्या पारावर, पहाटाच्या पारावर, झोंबर गर गर वाऱ्याला, झोंबर गर गर वाऱ्याला, अन भाकर बांधून काठीला, भाकर बांधून काठीला, अन घोंगड टाकून पाठीला, घोंगड टाकून पाठीला. हो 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 हो, का वाघ्यार हो, येत संगतीला हो, हो, दिन रातीला हो, हो, करी गर्भाची राखण नाही मूक जनावर हो. आम्ही धनगर हो, माळरानात हो, पाय मातीत हो, तर खरं डोंगर माथ्याला आम्ही राहणार हो. एका बाबाच्या माळाला रे, एका बाबाच्या माळाला, आणि शिवराम तात्याची बाबळ रे, शिवराम तात्याची बाबळ. अरे छकाट लावलाय शेंड्याला रे, छकाट लावलाय शेंड्याला, आणि मेंढर झोंबती शेंगाला रे, मेंढर झोंबती शेंगाला. हो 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 हो, गेली पाण्याला हो हो, कपा कपान हो हो, बांध बांधान हो हो, त्याच्या मागून पळत निघालं त्याचं लेंडाळ हो. आम्ही धनगर हो, माळरानात हो, पाय मातीत हो, तर खरं डोंगर माथ्याला आम्ही राहणार हो. आरती सरातीन गियला आना सागरिया माला, आना दिवसभराच्या कष्टाला आम्ही सरू जगाला, आम्ही सरू जगाला. हो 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 हो, अरे ढोल वाजतो हो, कच्च नाचतो हो, लाल रंगतो हो, देवाच्या नावानं मांडला आम्ही जागर हो, आम्ही धनगर हो, माळरानात हो, काळ्या मातीत हो, तर खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार हो. धन मेंढर हो, काळ पांढर हो, माजरेकर हो, रानमान धरत उंदड त्यातील ईश्वर हो, आम्ही धनगर हो, माळरानात हो, काळ्या मातीत हो, तर खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार हो. आम्ही धनगर हो, माळरानात हो, काळ्या मातीत हो, तर खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार हो. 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 तर खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार हो.